ज्यांनी ज्यांनी पावत्या हे केलेल्या आहेत ना त्यांचं भरलाच पाहिजे, नाहीतर निवडणूक होऊन देणार नाही कोणी. आपण निवडणुकीला आहे ना, लोकशाही पद्धतीने जायला तयार आहोत.
निवडणुका कशी घेतात बघा.
आता हा धमक्यांचा विषय आला. विधानसभा अध्यक्ष महाराष्ट्राच्या धमक्या देतो विरोधी उमेदवारांना, दबाव आणतो प्रशासनावर.
फॉर्म भरू शकतो, पाच वाजे नियम आहे, तुम्ही नाही घेतले, लेट केलं, आमचं काय मर्जी.
आणि तुम्ही तिथे वेळ घालवता, आम्ही दोन आले, दहा आले.
Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मनसेच्या उमेदवाराला धमकावल्याचा आरोप करण्यात आलाय. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी रांगेत उभा असताना सुद्धा अर्ज भरू दिला नसल्याचा दावा उमेदवाराने केलाय. मनसेच्या उमेदवारासोबतच अन्य बारा उमेदवारांना त्यांचा अर्ज राहुल नार्वेकर यांनी भरू दिला नाही असा आरोप इच्छुक उमेदवारांनी केलाय. यात मनसेचे उमेदवार बबन महाडिक यांच्याही नावाचा समावेश आहे.
अधिकारीला बोलवा इकडे आम्हाला. सगळ्या पक्षाच्या इकडे
ज्यांनी ज्यांनी पावत्या हे केलेल्या आहेत ना त्यांचं भरलाच पाहिजे, नाहीतर निवडणूक होऊन देणार नाही कोणी. आपण निवडणुकीला आहे ना, लोकशाही पद्धतीने जायला तयार आहोत.
निवडणुका कशी घेतात बघा.
कायद्यामध्ये राहा सगळेजण.
अधिकाऱ्यांना बाहेर बोलवा इकडे.
दहा मिनिटं पाच मिनिटं केव्हा तुम्ही पाच मिनिटं परत बोलणार टाइम झाला, तुम्ही लेट आले म्हणून बोलणार काय?
अधिकाऱ्याला बोला.
कॅन्डिडेट बारा एक एक पाच कॅन्डिडेट उभे आहे, संध्याकाळी सात वाजले तुम्ही घेतले.
एक जण
किती वेळ थांबणार आम्ही? मस्करी लावले या लोकांनी.
सिनियर सिटीजन लेडीज लोक आहेत, तुम्ही थोडा तर समजायला पाहिजे ना.
आणि संविधानाने दिलंय ना, फॉर्म भरू शकतो, पाच वाजे नियम आहे, तुम्ही नाही घेतले, लेट केलं, आमचं काय मर्जी.
तुमचा स्टाफ वाढवायला पाहिजे होता तिथे फॉर्म भरायला.
आणि तुम्ही तिथे वेळ घालवता, आम्ही दोन आले, कोण दहा आले ना, उत्तर पाहिजे आणि उत्तर उत्तर काय नाही.
टोकन कशाला देताय? टोकन टोकन कशाला देताय?
आम्हाला टोकन दिलं होतं, ते थांबा, तुम्ही तुम्हाला करून देतो.
टोकन देताय आणि
वाढले
टोकन दिलेले आहेत तुम्ही.
आणि पाच वाजे अगोदर आले होते आपण.
मूर्ख लोक आहेत का हे? आम्हाला
टोकन दिले तुम्ही आणि बसवले उमेदवार.
लेट असू दे गोष्ट, आम्ही हे
आणि आमचे उमेदवार अ, अगोदर चारच्या अगोदर आपले अ, पाचच्या अगोदर गेले आतमध्ये.
फॉर्म भरलाच पाहिजे आणि भ- भ- भरल्याशिवाय आम्ही काही
आणि काय बेबंदी आहे काय? प्रत्येकाला अधिकार आहे इलेक्शनला उभं राहायचा. मग तुमच्या टायमाच्या बाहेर तुम्ही टायमाला हे करा ना, स्टाफ उभा करा.
कोणी कोणी लिहिले त्याला
पाच वाजताच्या नंतर कोणाला आतमध्ये घेतला नाही. आम्ही आहे ना इकडे, मग आम्ही भरला ना फॉर्म. तुमच्या निय- तुमच्या नियमाप्रमाणे चालू आहे ना.
तुमच्या नियमाप्रमाणे आम्ही पाचच्या आतमध्ये आलेले.
आले आले.
कोणालाच घेतली नाही तुम्ही.
एक मिनिट, एक मिनिट.
पाचच्या अगोदर आले त्यांना घ्या ना.
एक मिनिट थांबा.
हॅलो,
रात्री दोन वाजू, चार वाजू द्या सकाळी, तुम्हाला घ्यावाच लागेल ना. पाचच्या अगोदर आले लोक आहेत.
सगळीकडे पाठवा.
तुमची यंत्रणा वाढवा साहेब, आम्ही तर बरोबर वेळ.
आणि मागील किती एक तास शिंदे साहेब बोलतात दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांबा, केव्हातून दोन मिनिटं. शिंदे साहेब फक्त आतून मेसेज करतात, बाकी साहेबांना पण बाहेर बोलत नाही.
अरे पोलिसांना
फक्त साहेब सांगतात थांबा थांबा, येणार आहे.
तुमची यंत्रणा पोलीस
शिंदे साहेब का म्हणून लपतात माहित आहे.
आम्ही असं
दाखवा बघूची नावं लिहिली लिस्ट द्या.
सतरा जणांची लिस्ट आहे, सगळ्या पक्ष अपक्ष सगळे जण.
आम्हाला
एक मिनिट, आता फोटो घे. साहेबांच्या हातात
बंद झाला असतं, पण तुम्ही काय केलं असतं?
ही लिस्टचा फोटो घ्या.
आता लोकांची
फोटो पाडून फोटो पाडून दे.
साहेब फोटो घ्या ना. तुमच्या हातात घ्या ना. तुमच्या हातात नाही फोटो.
बोलू आपल्या
फोटो काढायचा नाही हे.
अरे पण मेन आरो साहेबला बोलवायला पाहिजे ना, त्यांच्याशी बोलणं करणार आम्ही, कॅन्डिडेट त्यांच्याशी बोलणं करणार, ते काय म्हणतात?
टायमाच्या आत टायमानंतर नाही आलो ना.
मात्र सगळे आरोप राहुल नार्वेकर आणि त्यांचे बंधू भाजपचे उमेदवार मकरंद नार्वेकर यांनी फेटाळून लावले. परंतु आता हे प्रकरण शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी उचलून धरलंय. कुलाब्यातून भाजपने राहुल नार्वेकरांच्या कुटुंबातच तीन जणांना उमेदवारी दिली आहे. त्यात आता विरोधी उमेदवारांना धमकावल्याचे आरोप करण्यात आल्यामुळं नार्वेकरांच्या राजकीय अडचणी वाढण्याची शक्यता आहे.
काल बऱ्याच ठिकाणी स्क्रुटनी झालेली आहे. अनेक ठिकाणी असं म्हटलं जातं की काल खास करून कुलाब्यामध्ये तीन ठिकाणी rahul narvekar आहेत, त्यांनी दमदाटी करून विरोधी उमेदवारांना अर्ज भरू दिली नाही, त्या ठिकाणी दमदाटी केली, अशा प्रकारे एक आरोप होत आहेत.
आरोप नाही, सत्य आहे ते. मुळात राहुल नार्वेकर हे विसरले की ते विधानसभेचे अध्यक्ष आहेत आणि विधानसभेचा अध्यक्ष असे संकेत आहेत, नियम, संविधान, ते कायद्याचे अभ्यासक आहेत की त्याने शक्यतो अशा राजकीय कार्यक्रमात सहभागी व्हायचं नसते, ते निष्पक्ष असतात. पण मी पाहिलं की ते आपल्या गळ्यामध्ये कमळाबाईचं उपरणं टाकून त्यांच्या घरातल्या उमेदवारांचे अर्ज भरायला गेले, म्हणजे राजकीय पक्षाच्या कार्यक्रमात ते गेले. आता हा धमक्यांचा विषय आला. विधानसभा अध्यक्ष महाराष्ट्राच्या धमक्या देतो विरोधी उमेदवारांना, दबाव आणतो प्रशासनावर. या राज्यात काय चाललंय ह्या त्या विचाराचीच सोय नाही. पूर्वी आम्ही विचारायचो कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र, आता महाराष्ट्र राहिलेलाच नाही, तर ठेवायचा प्रश्न येतोय कुठे? वाट लावून टाकली. विधानसभा अध्यक्षांनी ज्या पद्धतीनं चार दिवसापासून पाहतो ते ज्या पद्धतीनं राजकारणामध्ये सक्रिय झालेले आहे, यापूर्वी असं मी कधी पाहिलं नव्हतं. आमचे मनोहर जोशी लोकसभेचे अध्यक्ष होते, पण ते शिवसेनेच्या व्यासपीठावर त्यानंतर उपस्थित राहिले नाही, कारण त्यांच्यावरती संविधानिक बंधनं होती. मनोहर जोशी शिवसेनेच्या कोणत्या व्यासपीठावर मनोहर जोशी उपस्थित राहिले नाही, दत्ताजी नलावडे उपस्थित राहिले नाही विधानसभेचे अध्यक्ष म्हणून. आणि आता ज्या पद्धतीनं हा सगळा संविधानाचा नियमांचा भंग करण्याचा कार्यक्रम सुरू आहे, राज्याचे मुख्यमंत्री ते पाहतायत आणि त्यांना उत्तेजन देतात, बाकी काय म्हणू शकतो आपण. पण हे राहुल नार्वेकरांना विधानसभेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी केलेलं कृत्य शोभत नाही.